बालाजी टीव्ही चॅनलवर. बालाजी टीव्ही चॅनल, अध्यात्मिक विचारधारा.
नमस्कार मित्रांनो, मी आपला सगळ्यांचा लाडका गायक बिग बॉस फेम दादूस नमस्कार करतोय. बोला एकविरा माते की जय.
जय.
आहे आईलू असा आवाज देत खास करून आज अ, तुम्हा सगळ्यांना सांगता आनंद आहे आणि खरोखर मला देखील खूप आनंद आहे, कारण ह्या आई एकविरेच्या ट्रस्टवरती आपल्या सर्वांचा लाडका व्यक्तिमत्व सुरेश जे गोपीनाथ म्हात्रे म्हणजेच उर्फ बाळ्या मामा यांची नियुक्ती झालेली आहे. आपला लाडके खासदार बाळ्या मामांना खूप खूप शुभेच्छा देतोय, त्यांचं अभिनंदन करतो की त्यांना एकविरा देवीच्या ट्रस्टवरती त्यांची नियुक्ती झालेली आहे आणि आता मात्र अ, देवीची सेवा आणि देवीच्या सेवेतून भाविकांची सेवा करण्याची त्यांना संधी लाभलेली आहे. त्यामुळे मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आहे. आणि माझा मित्र, माझा बंधू रणधीर याच्याकडून देखील बाळ्यामामांना शुभेच्छा. आणि खरोखरच पुन्हा एकदा सगळ्यांना सांगतो की आपण एकविरा या ट्रस्टवरती आलेल्या बाळ्यामामांना सपोर्ट करूया, कारण त्यांना पुढे खूप कार्य करायचं आहे, त्या कार्यासाठी त्यांना मदत करूया. आणि बस सांगता एवढं सांग की चैताचे गो नैये दिशी ना चैताचे गो नैये दिशी, आई तुझा देऊल गजबजला गो देऊल गजबजला, आई तुझा भगत निवडून आला, बाल्या मामा निवडून आला, आमदाराचा तो खासदार झाला ना फिरते मुंबई दिल्ली लागो कारल्याचे डोंगराला, फिरते मुंबई दिल्ली लागो कारल्याचे डोंगराला. बोला एकविरा माते की जय. पुन्हा एकदा बाळ्यामामा आपणास खूप खूप शुभेच्छा, खूप खूप तुमचं अभिनंदन आणि पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा देतोय. नमस्कार. दादूस आला रे.